They are and they show the in Africa. Though the has a the He goes, and he fatigue. की बदनाफल झाली तर अनेक ठिकाणी उंचाय लागली होती बदनाफुला जो काही प्रकार झाला त्याच्यासंबंधी सक्त कारवाई करण्याची आवश्यकता आहे आणि ती मागणी सगळ्यांनीच केली राज्य सरकारने अशा प्रसंगाला अशा प्रसंगाला आवड राहण्याच्यासाठी अत्यंत सतर्क राहिलं पाहिजे आणि गृह खात्याची यंत्रणा अतिशय सतर्क राहून एक तर याला आवड राहला पाहिजे आणि जिथं गरज असेल तिथं अतिशय कठोर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे त्यात जे काही बोलण्यात आलं ते バジャーフォルフォルタスイミット。ズルレワネテテネテティンテにジサウジ。プテラコッタリカヘナカ s テのホタウウセムシ。アンネテ i ニスベホタイ。アセディクセ。プテラワリカンチャウバリ i s チャウ i テ e ラシ。アイテカニ i リンチャウアテタラシ。ヘティクセアセラジャウジズルレワネ。 दिवसेंदिवस वाहत आहे असं पाहायला मिळते आणि याच्याबद्दलच्या लोकांच्या तासांना उद्वेग राग हा व्यक्त करण्याच्यासाठी त्यांनी उगी संघर्षाची भूमिका घेण्याच्याऐवजी एक दिवसाचा बंद करून आणि तो बंद अत्यंत शांततेनं फार वाजून त्याच्यातून भावना व्यक्त करण्याची काळजी घ्यावी या हेतून हा कार्यक्रम उद्याचा बंदाचं आयोजित केलेलं आहे माझ्या पक्षाचे सगळे सहकारी तर सहभागी होतेच पण या खर्षाच्या संबंधी असता असलेल्या महाराष्ट्राचा प्रत्येक घटक याच्यामध्ये सहभागी व्हावं तो बंध अत्यंत शांततेनं व्हावा आणि या बंदच्या माध्यमातून हे जे काही फकार राज्यवाले होत आहेत संबंधीच्या तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हाव्यात हा त्याचा हेतू आहे मला विश्वास आहे की महाराष्ट्राची जनता अशा उमेदवारीच्या भवितवण्याच्यासाठी एक जन्म तयार करायला उद्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होती आणि त्यातलं उच्च न्यायालयामध्ये एक याचिका करण्यात आलेली आहे सदावर त्यांच्या वतीनं उद्याच्या बंदच्या संदर्भामध्ये आणि अडीच वाजेच्या दरम्यान त्याच्यावरती सुनावणी होईल सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी जे आदेश दिलेले आहेत बंदच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या केसेसमध्ये त्याच्यावर त्याच्या अनुसरूनच निर्णय घेतला जाईल असं उच्च न्यायालयानं सकाळी झालेल्या सुनावणीत म्हटलं आणि जी याचिका राजकीय हेतून प्रेरित आहे असं न्यायालयानं सुनावलं यानंतरची ना नागरिकांना त्रास होणार नाही हा कमसन लक्षात घेऊनच बंद बाबत सुनावणी करू असं उच्च न्यायालयानं म्हटलं एकनाथ मुख्यमंत्री असं म्हणतात की बदलापूरचे लोक कमी आहेत आंदोलनात आणि काही まあでもち、こういうことは、こったたちはらっしゃるわけですよ。あさ、ただ、あれじゃなくて、えらっしゃるって、いきんちゃいち、ついかち、ふにかえら。え、よくね、うちは、ちゃう、おです。あんまりね、あんまり、あんまり、そういう人は、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、んまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、あんまり、

महाराष्ट्रात एका पत्रकार परिषदेमध्ये एक आकडेवारी सादर केली होती की किती प्रमाणावरती महिलांवरती किंवा बालिकांवरती अत्याचाराच्या घटना राज्यात करतात आणि वेळोवेळी तुम्ही ते दे बोलत देखील आलेलं आहे दे काल एका दिवसांनी अखेर वेळी प्रसिद्ध केली असताही ते सत प्रश्न काय ते थांबत नाही हे वाढते असं चित्र आणि त्याच्यासाठी शेवटी समाजाला जागृत करावं लागेल कुटुंबातल्या घटकांनासुद्धा जागृत करावं लागेल आणि शासनाची कायदा सुविस्थेची यंत्रणा आहे तिला जागृत करावं लागेल कर मी कुणाला जोर या ठिकाणी देत नाही पण हे न घटनेच्यासाठी जे जे करावं लागेल ते एका शांततेच्या चौकशीत राहून करण्याची काळजी ही सगळ्यांनी घ्यावी नाही प्रोटेस्ट झाली त्या जवळपास तीनशे लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले ज्यांनी बदलापूरला आंदोलन केलं आणि रेल्वे रोको केलेला होता त्यातल्या अनेक जणांचं असं म्हणणं आहे की ते रेल्वे पकडण्यासाठी स्टेशनवरती गेलेले होते किंवा या अशा पद्धतीनं या विषयात झालेल्या प्रोटेस्ट वर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली माझ्यावरती गव्हर्नमेंटने पोलीस सगळं अधिक संवेदनशील भूमिका घेतली पाहिजे त्या ठिकाणी लोकांची रिॲक्शन होईल त्या रिॲक्शनच्यामुळे लोक एकत्र आले आणि त्यांनी आपल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या शांततेने केल्या असं असताना त्यांच्या खात्री भरणं अटक करणं

बावीसशे कोटी रुपयांचे कर्ज एन ने सतरा कारखान्यांना राज्य सरकारने त्रेसष्ट कोटी रुपयांचं कर्ज मंजूर केलेलं होतं हे सगळे सत्ताधारी आहेत विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या कारखान्यांना पात्र असूनही कर्ज दिलेली नाही आपल्या अशोक बापूंचं घोडगंगा कारखाना सुद्धा त्याचं हायकोर्टात गेले होते आणि हायकोर्टानं फटकारले सरकारला हे वितरण थांबवा कर्ज वितरण सरकारी आणि कृषी औद्योगिक उभारणीमध्ये शासनाचा आतापर्यंत दृष्टिकोन हा तो कुठल्या राजकीय पक्षाचा हा वर्गाचा कधीही नव्हता यावेळेला राज्यातील कृषीच्या परिस्थिती निर्माण झाली आणि त्याच्यामुळे कारखानदारीचा काही विविध संकटात आली सुद्धा असं घडलं होतं आणि असं ज्यावेळी घडतं त्यावेळी राज्य सरकार नीती तयार करते ती नीती सगळ्या अडचणीत असलेल्या संस्थांना लागू करतात या ठिकाणी ही नीती केली पण त्या नीतीचा लाभ राष्ट्रीय दृष्ट्या सोयीच्या भाषा कर्जानंनाच देता येईल असा दृष्टिकोन त्यांच्या ठिकाणी आणि हे कधी असं घडत नव्हतं दुर्दैवाने हे घडलं 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私、私、 ねえやねえらへん。あししょふるぎついやす。あにあししょふるぎついちゃうねんて。やかれさんだりついじかれさんやあふれだらしゅしや。すいじょわたつねえ。やんちゃうでさえぐらじしぐにげな。あしょっせいさすぎよばんがえ。わん。たつのねせらしてねひぶりかぎつい。なんてかせに。れつのかいましゃかれす。 दुसऱ्याने सेवा मध्ये से सिद्धन ज्यांचे राष्ट्रीय अग्नि दिसले त्या संदर्भा लगे हे सुद्धा तुम्ही सांगितले यास खा असं जो स्वतः संस्थेचा कंस नसो अशा असं ज्यांनी आज मला काही गोष्टी सांगितल्या तर दोन प्रश्न काल आम्ही लोकांनी थोडा हस्तक्षेप केला त्याच्यामुळे सुचलेत किंवा सुचतायत असं दिसतंय आणखीन काही इश्यूज आहेत त्यांची अशी इच्छा आहे की ते प्रश्न राज्य सरकारच्या समोर मांडावेत मी त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांच्या नावानं त्यांच्याकडे महाविकास तो तो आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसने घेतली ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसने घेतली घेतली उद्धव ठाकरेंकडे आग्रह घेतला माझ्या पक्षावर मी सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही आमच्याकडे कोणाला फोर्ज करायचं नाही आम्हाला महाराष्ट्राचं सत्तेस परिवर्तन हवं आहे आणि सत्तेत परिवर्तन करून एका विचारानं या राज्याच्या जनतेला उत्तम प्रशासन द्यावं ही आम्हाला लोकांची इच्छा आहे आणि त्यामुळे कोण असावं कोण नसावं आम्ही कुणी असणार नाही माझा तो प्रश्नच नाही आणि त्यामुळे हा प्रश्न आत्ता एवढा उभा करण्याच्या समजीची काही आवश्यकता नाही आज लोकांना पर्याय हवा आहे तो पर्याय कसा देता येईल याचं लक्ष केंद्रित करूया साहेब खर तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेते आमदार आपल्याकडे इच्छुक आहेत येण्यासाठी बच्चू भेट घेतली समर्जित घाटगेंचं नाव आघाडीवर आहे की पवार साहेबांसोबत येतील इंदापूर मधनं एक दोन नावे येत आहेत यापैकी कोणाचा संपर्क होऊ शकतो पक्षासोबत किंवा आपला निर्णय काय असणार या सगळ्या असं नाही सगळ्यात तुम्ही सांगता अशी काही स्थिती नाही संयोग नाही तर नाही असं नाही त्यांनी काही भूमिका घ्यायची TV에서 월드컵. 월드컵에서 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 월드에서 월드컵에서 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 월드 भयंकर आग्रह आहे वडगाव शेरी किंवा या परिसरातले अनेक इच्छुक तुम्हाला येऊन भेटत आहेत जुने सहकारी तुमचे बापू पठारे सुद्धा बापूसाहेब पठारे सुद्धा तुम्हाला भेटून गेले पुणे जिल्ह्यापुरतं सत्यशील शेरकर बापूसाहेब पठारे ही काही तुमच्या लेखी निश्चित झालेली नावं असतील का आम्ही सगळेजण अनेक वर्ष एकत्र काम करतो आणि त्या कामाच्या निमित्तानं जो भेटतात यापैसे दुसरं काही आज उमेदवारांची निवड केली ही प्रक्रिया आमच्यात अजिबात नाही माझी माहिती असे की तीन पक्ष आता येथे येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा होतं आणि माझी इच्छा आहे की वाटेचे दहावे पक्षसुद्धा याच्यामध्ये यावेत या तीन पक्षाच्या प्रमुखांची एक बैठक झाली ती बैठक मतदारसंघ कोणी कोणते या यासंबंधीचा विचार निर्णय करायला आयोजित केली होती बदला होता हा इशारामुळं त्या बैठकीचा अजेंडा बदलला आणि यानंतर सत्तावीस तारखेच्या आसपास 変発射するケーカットをし、見ちゃっくないで、自に発射する方、ロケーカットをし、あ,あにりがとうございました。まずは、フェイシャー戦闘の有利者、普通にロカラスを行うまでだ、参加していないでや、一度参加していないものああいうロカのファリエーズを出したい。じゃあ、その一種スパッとチス、全体者そのまんざ、あいつか、 तुम्हाला ची सिक्युरिटी ऑफर केली आहे राजकारणात या अशा पद्धतीच्या सिक्युरिटीज विरोधी पक्षाला देणं याला एक पॉलिटिकल विजिलन्सचा भाग समजला जातो त्यांच्या हालचाली काय किंवा त्यांना कोण भेटतं याच्या बारीक नोंदी गृहमंत्रालयाला कळाव्यात केंद्रीय गृह मंत्रालयाला म्हणून सुद्धा ही सिक्युरिटी असते असं असे आहे तुम्ही एकतर ही सिक्युरिटी घेतली आहे का दुसरी गोष्ट तुम्हाला खरंच असं वाटतं का की या विधानसभेच्या निवडणुका बघून पोलिटिकल सिक्युरिटीचा भाष्य करू आता फेल मी अशी फार सिक्युरिटी घेऊन फारसुरिटी आता सुद्धा मला महाराष्ट्र सरकारने सिक्युरिटी दिली की आताच नाही काही कोर्स आहे あと、ハニーで、キンドゥサイカーにゲストカリチェシー、食シキリ。俺はね、かなり足が下げる。キンドゥサイカに、いろんなだけに、チンドゥカンチェに、ハニーで、ゲストライン。キンドゥカットマルイキナウェイ。キンドゥカモル、アレシシシャ、ウーカンチェイキナウェイ。アンキャチンドゥカモル、エカテンギエシリアン、ンチェイキナウェイ。 आणि त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे जी काही त्यांच्याकडे काही जी माहिती आहे त्या माहितीच्या बरोबर आम्ही या निष्कर्षाशी आलेलो आणि त्यासाठी हे करावंच वाटतं असं त्यांनी सांगितलं बघूया थ्रेड परसेप्शन संदर्भात काही माहिती मीच विचारलं थ्रीड परसेप्शन तुमच्याकडे काय आहे ते मला सांगू शकले नाही आणि जे अधिकारी होते सी ए अधिकारी होते हो मी सी काय घेतला जातो त्या फतियेचे चेंज होते त्यामुळे त्यानंतर ची फर्किया ही व्हाईज नसे गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा